नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांना 53% दराने डीए वाढीचा निर्णय लवकरच, वित्त विभागाकडून प्रस्ताव. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 3% डीए वाढ करण्याबाबत वित्त विभागाकडून मोठी अपडेट समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% महागाई भत्ता वाढ लागू करण्यासाठी वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार करण्यात आला असून मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीसाठी पाठविण्यात आले असल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच अधिकृत निर्णय घोषित करतील. याबाबत महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून निवेदनपत्र सादर करण्यात आले असून त्या अनुषंगाने राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी पुढील कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. 1 जुलैपासून वाढीव डीए व थकबाकी. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2024 पासून वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. तर यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता हा 50% वरून 53% इतका होणार आहे. तर वाढीव डीए हा दिनांक 1 जुलै 2024 पासून मिळणार असल्याने 3% डीए थकबाकी देखील मिळणार आहे. सदरचा लाभ राज्यातील सेवानिवृत्त पेन्शनधारकांना देखील मिळणार आहे. धन्यवाद.